नमस्कार, सायलीज किचनमध्ये स्वागत आहे. तर आज आहे चिल्ड्रन्स डे, तर मी ठरवले बनाना घरात आहेच, तर चला तर बनाना केक बनवूया. त्यासाठी 3 मोठ्या आकाराचे पिकलेले बनाना मॅश करून घेतले फोकच्या साहाय्याने. त्यामध्ये 1 वाटी दही, 1 वाटी साखर टाकून व्हॅनिला इसेन्स टाकले, छानपैकी मिक्स करून घेतले. आता त्यामध्ये 2 वाटी गव्हाचे पीठ टाकून घेतले. हेल्दी असा केक बनवणार आहे. तुम्ही ऐवजी मैदा देखील वापरू शकता. चिमूटभर मीठ टाकले, 3 चमचे मिल्क पावडर, 3 चमचे तेल टाकून घेतले. साखरेच्या ऐवजी तुम्ही 1 वाटी गूळ मेल्ट करून देखील टाकू शकता. आता सर्व साहित्य एकजीव करून घेतले. आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकले. केक अजून टेस्टला छान लागावा व हा केक लहान मुलांसाठी बनवत आहे, त्यामुळे यामध्ये डार्क चॉकलेट टाकले क्रश करून. 1 चमचा बेकिंग पावडर व अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकला. ॲक्टिवेट होण्यासाठी त्यावर थोडे दूध टाकले. केक ज्या भांड्यात बेक करायचा आहे त्या भांड्याला आधीच मैदा लावून घेतला होता. त्या भांड्यामध्ये आपले मिश्रण टाकून घेतले. वरतून केक छान दिसावा त्यासाठी थोडेसे ड्रायफ्रूट्स पुन्हा टाकले, क्रश केलेले चॉकलेट टाकले. ज्या पातेल्यामध्ये केक बेक करायचा आहे ते पातेले आधीच गरम करून घेतले. त्यामध्ये 45 मिनिटं केक बेक करण्यासाठी मला लागले. केक आपला छानपैकी बेक झालेला आहे. थंड झाला की डिमोल्ट केला. तुम्ही देखील तुमच्या मुलांसाठी हा हेल्दी असा केक नक्की घरी बनवून पहा व कमेंटमध्ये मला कळवा कसा झाला होता. चॅनलला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.